मित्रा, कोणती म्हस पिळतोय ती?
ही मुरा म्हैस आहे.
किती लिटर दूध देते दिवसाला?
दिवसाला साधारण पहिली 17 लिटर दूध द्यायची दिवसाला.
हां,
आता ऊन पडल्यापासून 14 लिटर दूध देते.
हे किती मिनिटात पिळतोस दूध?
म्हैस 7 मिनिटाच्या आत पिळायची असते.
बघा मित्रांनो, कशी म्हस पिळतोय ते. कोकणातील युवा उद्योजक आहे शुभम गोरे. तसं वय आहे त्याचं 16 वर्ष आणि 16 वर्षात त्याची प्रगती बघा. आईबाबांना घरी मदत करतोय दूध पिळायला. हे बघा, दूध पिळतोय बघा. दोन्ही हाताने धार लावतोस मित्रा?
होय.
जरा लावून दाखव, लावून दाखव जरा, धार धार दाखव.
हा. काय?
हे बघा मित्रांनो, कशी दोन्ही हाताने धार लावतोय. मित्राकडं स्किल भरपूर आहे, कॉलेज पण करतोय, सोबत जोडधंदा चालू आहे त्याचा, दुग्ध व्यवसाय. हे बघा, मुरा मुरा म्हैस आहे आणि हा सगळा तबेला त्यांचा. सोबत त्याची आई पण पिळते बघा. हे बघा, दूध पिळते. मोठा गोठा आहे पूर्ण. मित्रा, किती जनावर आहेत तुमच्याकडे म्हशीची?
आमच्याकडं 20 म्हशी आहेत आणि 6 गाय आहेत, 7 गाय आहेत.
20 म्हशी आणि 7 गाई. म्हणजे दूध कुठं टाकता?
आम्ही मोकोला.
होय, गाईचं वेगळं आणि म्हशीचं वेगळं का?
हो.
ही सुरुवात कशी केली तुम्ही या दुग्ध व्यवसायाला तुम्ही?
हे बाबांनी पहिलं केलेलं कोरोना झाल्यानंतर.
हां, कोरोनात काय? कोरोनात आयडिया सुचली तुम्हाला?
हा, कोरोना झाल्यानंतर संपला ना त्याच्यानंतर.
तरी प्रॉफिट आहे काय?
प्रॉफिट आहे.
आहे ना? नाहीतर नुसतं म्हशीला घालून काय फायदा आहे? हे बघा मित्रांनो, मुरा म्हस आहे. बघा, झाली बादली भरून झाली आहे बघा. ही बादली किती लिटर आहे बाबा? बादली किती लिटर आहे?
ही बादली 7 लिटरची बादली आहे.
7 लिटर. हे बघा मित्रांनो, 7 लिटर दूध दिलं आहे मुरा म्हशीने.
मित्रांनो, एक बादली भरून झालेली आहे, दुसरी बादली भरायला त्यांनी सुरुवात केलेली आहे बघा. मित्रा, थोडंसंच मिळणार ना.
झाला ना तेवढं.
मित्रा, किती रुपये होतात महिन्याचे?
महिन्याला 2 लाख इन्कम आहे.
2 लाख इन्कम होतं का महिन्याला?
हम्म.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर जोडधंदा करायचा असेल दुग्ध व्यवसाय तर या मित्राला येऊन भेटा,
आता बाकीचं रेडकाला सोडूया आपण, थांबा.
मित्राला येऊन भेटा आणि त्याच्याकडे जरा दुग्ध व्यवसायाबद्दल माहिती मिळू शकते. मी छोटेखानी प्रयत्न केला आहे व्हिडिओ बनवण्याचा. हे बघा मित्रांनो, वासरं आहेत सगळी, म्हशीचा पिलावळ आहे लहानफार. इकडे मित्रांनो गाई आहेत, क्रॉस आहेत गाई, जर्शी, गावठी जर्शी आहेत क्रॉस. हे बघा, ही गाईची शेड आहे पूर्ण. कोकणातील एक युवा उद्योजक म्हणावं लागेल शुभम गोरे यांना, दूध व्यवसाय करतायत. हे बघा मित्रांनो, सोबत आजोबा आहेत, आजोबा म्हशीचं दूध काढतायत. वय आहे त्यांचं 80 वर्ष, तरी पण आपण म्हशीची धार बघा अजून कशी लावतायत ते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असेच नवीन व्हिडिओ घेऊन.